नमस्कार मित्रांनो, पसंत त्याला करा जो तुमच्यात परिवर्तन घडवून आणेल, नाहीतर पर प्रभावित तर मदारी पण करतात. लाजाळू व्यक्तीवर एक वेळा मैत्री करत झाली तेव्हा समजतं की ह्याच्यापेक्षा बेशरम कोणी नाही. त्यांनी ब्लॉक केलं जरी केलं तरी त्यांचे आभार माना, कारण तेव्हाच तुम्हाला समजतं की समोरची व्यक्ती तुमची किती किंमत करते. मित्रांनो, तुमच्या दुःखी होण्याने कोणाला काहीच फरक पडत नाही, म्हणून त्या लोकांसमोर रडणं सोडून द्या आणि आयुष्यात खुश राहायला शिका. काही लोक जीवनात जीवनात दाखवण्यासाठी चांगले बनतात, पण ती लोक हे विसरतात की देव त्यांना बाहेरून नाही तर आतून चांगलं ओळखतो. जीवनात प्रत्येक मुलाखत खास असते आणि काही लोक आठवणीत राहतात तर काही लोक हृदयात स्थान निर्माण करतात. मित्रांनो, जर एखादी स्त्री तुम्हाला मनापासून पसंत करते तेव्हा ती तुमच्यासाठी या दोन गोष्टी नक्कीच करते. कोणत्याही अडचणीच्या वेळी, कठीणातल्या कठीण प्रसंगी ती तुमच्यासोबत उभी असते आणि फर्स्ट तिच्या दुसरं म्हणजे तिच्यासाठी फर्स्ट प्रायोरिटी म्हणजे फक्त तुम्हीच असता. मित्रांनो, या दोन गोष्टी तुम्ही ऑब्झर्व केल्या तर नक्कीच स्त्री तुम्हाला मनापासून पसंत करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.